नमस्कार, मी माधवी, तुमच्या आत्मविश्वासाची सावली, तुमच्या स्वप्नांना पंख देणारा आवाज, Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वात आधी मी तुम्हाला प्रश्न विचारते की तुम्ही चोवीस तासातील किती वेळ चांगल्या प्रकारे यूज करता? चांगल्या प्रकारे म्हणजे जे तुम्ही फील करता की तुम्ही तुमचा वेळ ह्या चांगल्या ठिकाणी यूज केलाय. एक, दोन किंवा तीन किती तास दिवसात तुम्ही काढलेत जे तुम्ही शुअरिटीने सांगू शकता की तुम्ही चोवीस तासातील ह्या वेळेचा योग्य उपयोग केला आहे. आता असं काय केलं पाहिजे की ज्याने आपल्याला समजेल की आपण वेळेचा अगदी योग्य वापर करत आहोत. वेळेचा अगदी योग्य वापर तेव्हा मानला जातो जेव्हा तुम्ही या चार गोष्टींवर तुमचा वेळ खर्च करता. पहिली म्हणजे फिजिकल ग्रोथ, दुसरं मेंटल ग्रोथ, तिसरं फायनान्शियल ग्रोथ आणि चौथं म्हणजे स्पिरिच्युअल ग्रोथ. यातील नंबर वन फिजिकल ग्रोथ याचा अर्थ असा आहे की तुम्ही शरीर स्वास्थ्यासाठी, तुमचं शरीर चांगलं ठेवण्यासाठी किती वेळ काढता. सर्वात आधी हेल्थ आणि फिटनेसच का, तर आपलं जे शरीर आहे ते अगदी प्रत्येक क्षणी आपल्यासोबत असतं. त्यामुळे आपल्याला या जगातील हॅपीनेस, सुख फील करू शकतो, आनंद घेऊ शकतो. लक्षात ठेवा, तुमची हेल्थ, तब्येत ठीक, फिट राहिली तर या दुनियेत त्यापेक्षा चांगलं दुसरं काहीच नाही. पैसे, नाते, फिलिंग्स सगळे नंतर येतात, पण जर शरीर खराब झाले तर आजार झाला आणि आपल्याला जगणं नकोसं वाटू शकतं. म्हणूनच हे इम्पॉर्टंट आहे की तुम्ही दहा कामे नंतर करा, पण सर्वात आधी आपल्या शरीराची काळजी घ्या. आणि म्हणूनच वेळेच्या एका भागाला तुमच्या फिजिकल हेल्थसाठी नक्की खर्च करा. दुसरं म्हणजे मेंटल ग्रोथ. याचा अर्थच असा आहे की तुम्ही तुमच्या फिलिंग्सने, मनाने तुमचे ज्ञान, कला आणि बुद्धीला डेव्हलप आणि मॅच्युअर करायचे आहे. म्हणूनच तुम्ही तुमची शिकण्याची आणि समजून घेण्याची शक्ती वाढवत जा. यासाठी इम्पॉर्टंट आहे की तुम्ही तुमची प्रत्येक गोष्ट पूर्ण लक्ष देऊन ऐका आणि समजून घ्या, शिकण्याचा प्रयत्न करा. आनंदातही शिका आणि दुःखातूनही शिका. विश्वास ठेवायला शिका आणि धोक्यापासूनही शिका. हरलात तरी शिका आणि जिंकलात तरी शिका. कोणी मान दिलाय तर त्यातूनही शिका आणि कोणी अपमान केलाय तर त्यातूनही शिका. आयुष्यातील प्रत्येक अनुभवातून आणि क्षणातून नेहमी काहीतरी शिकत राहा, नेहमी मोठे होत राहा. म्हणूनच तुमच्या आयुष्यातील एक अमूल्य वेळ मेंटल ग्रोथ या फिल्टर करण्यासाठी आणि ग्रो करण्यासाठी खर्च करा. तिसरी गोष्ट म्हणजे फायनान्शियल ग्रोथ. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जर तुमचं शरीर आणि मन दोघांचीही शक्ती वाढवली पाहिजे ना, तसेच धनाची शक्ती वाढवणं देखील महत्त्वाचं आहे.
जर तुम्ही फायनान्शियली स्टेबल आणि स्ट्रॉंग नाही तर याचा सरळ इफेक्ट तुमच्या फिजिकल आणि मेंटल हेल्थवर होतो. म्हणूनच आयुष्यात फायनान्शियली स्टॅबिलिटी असणं खूप महत्त्वाचं आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही डायरेक्ट पैशांचा पहाड उभा करणार, पैसे खर्च करणार. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमचे सर्व खर्च स्मूथली करू शकता, तुमच्या मनातील सर्व इच्छा आणि ड्रीम्स पूर्ण करू शकता. तसे बघितले तर इच्छा आणि स्वप्नांना कुठेही अंत नाही, पण प्रत्येक वेळी तुम्हाला कोणत्याही कारणामुळे तुमचे स्वप्न, तुमच्या इच्छा तुम्हाला माराव्या लागत असतील तर अशा वेळी तुमच्या आयुष्यात हॅपीनेस कधीच टिकणार नाही. म्हणूनच तुम्ही तुमच्या वेळेचा एक हिस्सा स्वतःला फायनान्शियली स्ट्रॉंग बनवण्यासाठी नक्की खर्च करा. चौथी गोष्ट म्हणजे Spiritual Growth. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या आंतरिक शक्ती वाढवणे, तुमच्यातील ताकद वाढवणे, तुमचा आत्मविश्वास वाढवणे. सुख दुःख आल्यावर तुमच्या मनाची स्थिरता, भयभीत न होणे, चिंता न करणे, मनाची शांती आणि सुख ह्या गोष्टी तुमच्यात तेव्हाच येतील जेव्हा तुमच्यात स्पिरिच्युअल आध्यात्मिक विकास होईल. विदाऊट आंतरिक शक्ती तुम्ही आयुष्यात कधीच निडर, निश्चिंत, कॉन्फिडंट, नेहमी शांत राहणारी मनाची शांती आणि खुशी तुम्हाला कधीच प्राप्त होणार नाही. म्हणूनच तुम्ही ध्यान, चॅन्टिंग आणि चांगल्या स्पिरिच्युअल बाबींचे वाचन करा आणि यामुळे तुम्ही तुमची Spiritual Growth वाढवू शकता. आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या वेळेचा एक हिस्सा तुमच्या स्पिरिच्युअल ग्रोथवरती खर्च करायचा आहे. आता मला खरं खरं सांगा की तुम्ही तुमच्या वेळेचा कसा चांगला उपयोग करता, किती वेळ काम करता आणि किती तुम्ही तुमचा उरलेला वेळ खर्च करता. कारण जसा आणि जिथेही तुम्ही तुमचा वेळ खर्च करता तुम्ही तसे आणि तसेच बनून जाता. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात वेळ सारखीच मिळाली असते. कुणी त्या वेळेत त्याची सर्व स्वप्ने पूर्ण करतो तर कुणी सगळं काही गमावून बसतो. ही वेळ खूपच अनमोल आहे, तिला असेच वाया घालवू नका. ह्या वेळेचा सदुपयोग करा. तुमच्या सुंदर आयुष्यासाठी, स्वास्थ्यासाठी आणि तुमच्या मनाची शांती प्राप्त करण्यासाठी वेळेचा उपयोग करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही करू शकता. तुम्ही जी स्वप्न पाहिली ती नक्कीच पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी Inspire and Be Inspired या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये चार टिप्स आहेत ज्या तुम्हाला तुमच्या टाइम मॅनेज करायला मदत करतील, त्याबरोबरच तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करतील.